अरे.
Attention while using escalators. हँडरेलला पकडून ठेवा. Handrail को पकड़कर रखें. Hold the handrail. पाय पिवळ्या रेषेच्या आत ठेवा. पैरों को पीली लाइनों के बीच रखें. Keep feet within yellow lines. Keep मुलांना घट्ट धरून राहा. बच्चों को पकड़ कर रखें. Hold children firmly. Hold children firmly. स्वयंचलित जिन्याचा वापर करताना सतर्क रहा. स्वयंचलित सीढ़ियों का प्रयोग करते समय ध्यान दें.
2 मिनिटाचा फरक पडला. ट्रेन आत्ताच गेली बघा. आणि माझ्या एक एक 2 मिनिट माझ्याबरोबर जी मुलगी होती ती गेली ट्रेनमध्ये आणि मी वरनं येईपर्यंत तर गेली ट्रेन. आता काय 5 मिनिटांनी येईल म्हटलं तर काय कसं सुमसाम वाटतं एकदम पूर्ण. एक पोलीस भाऊ भेटले, त्यांना विचारले, ते म्हणाले काही टेन्शन घेऊ नका, येते 5 मिनिटात. येऊन तर बसले, कोणीच नाही भाऊ, किती सामसूम. बापरे, ट्रेन गेली, सगळे पटापट गेले आतमध्ये, एक माणूस नाही. कोणी पण नाही. भीती वाटायला लागली. कधी येईल हो ट्रेन आता? ट्रेन कधी येईल?
ट्रेन 3 मिनिटांनी.
महालक्ष्मीला जाणार आहे ना?
अलाउड नाही.
RJVLR ला जाणारी ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर 2 वर प्रवेश करत आहे.
कृपया ध्यान दें, RAJVLR.
पुढील स्थानक गिरगाव.
अगला स्टेशन गिरगांव।
दुसऱ्या बाजूला.
Hold the handrail. पाय पिवळ्या रेषेच्या आत ठेवा. पैरों को पीली.
कधी स्वर्गात आल्यावर खरंच खूप छान वाटलं. किती फजिती झाली बघा माझी. तिकीट होती माझ्याकडं आणि ते येताना स्कॅन करायची असते तिकीट आणि मग आत यायचं असतं. त्या मुलींनी स्कॅन केलं, त्याच्या ह्याच्यातच मी निघून आले आणि त्याच्यामध्ये ना निघून आले मी. आणि आता येताना जे स्कॅन करायला तिकीट लावून ते येताच येईना. म्हणलं तुम्ही येताना एंट्री केली नाही, आता जा कसं काय एंट्री करणार? मग तिने दुसरं तिकीट करून दिलं मला आणि मग आता बघा स्कॅन केलं. माहिती नसलं किती फजिती. आणि मला बरोबर बोलत मग मी स्कॅन करावं लागतं. खरंच ते छान वाटलं बरं का. पहिल्यांदा बसले मी मेट्रोमध्ये, नवीन एक अनुभव, लय मस्त वाटलं. बाई एकदाची बाहेर, पण लय छान वाटलं. आता भीती एकटी होती त्यामुळे थोडं धुडधुड होत होतं मनात, पण छान पण लय वाटलं. आणि एक फजिती झाली माझी स्कॅनमुळं. मेट्रोमध्ये बसताना एंट्री करायची, ती एंट्री मी केलीच नाही. त्या मुलीने एंट्री केली, त्याच्यामधूनच आले. मग इथून मला बाहेर येणार स्कॅन केलं नाही मी, पण मी मला कसं करायचं स्कॅन ते नव्हतं, तिला विचारलं, ती म्हणजे तुम्ही एंट्री नाही केली तर तुमचं होईल का? मी बघितलंच नाही होतं आहे का नाही ती, पण तिने दुसरी तिकीट दिली. मी कोणी तरी बघायला पाहिजे होतं कसं स्कॅन केलं आणि स्कॅन करून आले असते ना तर खोललं असतं, तिला दिलं, पण छान वाटलं.